काय म्हणलात? हां हां, डाळिंब होय, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. काकांनी करून ठेवलेलं आहे माझ्यासाठी. आता आता इतकी सुंदर सुंदर डाळिंब यायला लागलेत ना, तर एक डाळिंब आणि एक संत्र रोज आम्ही खातोच. फारच मस्त आहे. त्या त्या सीझनला ती ती फळं खाल्ली पाहिजे. तुम्ही खाल्ला का डाळिंब? हम्म, ठीक आहे. सकाळचं बरंच शिल्लक आहे, तर फक्त आता खिचडी लावू काय मुगाडाळीची? मुगाडाळीची खिचडी लावू? हम्म, ठीक आहे, ओके. चला मुगाडाळीची खिचडी लावूया फक्त. झालं आता. ते काय दाखवू काय? बरं दाखवते काय. मुगाडाळीच्या खिचडीचा बेत आहे, परंतु मुगाची डाळ संपलेली आहे, जाऊन घेऊन येते, तांदूळ भिजवून जाते. मुगडाळ न्यायला आले आणि मुगडाळ विसरले. उगाच जवळ आहे म्हणून बरं आहे बघा. काय झेंडा बिंडा जोरात लावून ठेवलाय. हा मग पाहिजे की सहस्त्र दळ कमळ फुलवायचं. <laughs> तर असू दे असू, चला. सगळं सगळं इतर गप्पा मारलो, मुगडाळ विसरून उगाच नको त्या गोष्टी उदबत्तीन येऊन तो घेऊन गेले. काय असंच झालंय आता माझं आजकाल. उदबत्ती आणि वेलदोडे या दोन्हीचंही व्यसन लागलंय मला. काय रे बाबा, हे किती अर्धा किलो झाले?
बोलाय नादात मी म्हणतो.
असं ते पाव किलो ठेवा आणि पाव किलो फ्रीजला ठेवते. पाव किलो तसंच द्या. काय करावं म्हणजे पळत पळत असं यावं लागत नाही. एवढंसं काम होतं पण तेवढ्यासाठी मुद्दाम चालत गेले, जाऊन आले. जाताना पाचशे पावलं, येताना पाचशे पावलं, हजार पावलं झाली. म्हणजे छोटी मोठी कामं अशी करत राहायची, गाडी काढायची नाही, टू व्हीलर काढायची नाही, लगेच चालायचं. जेवढं या वयात आम्ही चालू ना तेवढं चांगलं आहे. तुम्ही म्हणता ना मॅडम या वयात तुम्हाला एवढी एनर्जी कशी येते, या वयात तुम्हाला एवढी एनर्जी कशी येते? तर आ आ आ आ मुलांनो फटाके वाजवताना वेतानी, हां तुमच्याही गाड्या आहेत आमच्याही गाड्या आहेत, होय की नाही? तर बेतानी वाजवा, वाजवायला कोण नको म्हणत नाही. तर तुम्हाला गंमत सांगते, तुम्ही म्हणता ना एनर्जी कशी राहते, एनर्जी कशी राहते, ती अशी राहते. सतत काम करायचं, हालचाल करायची, कंटाळा म्हणायचं नाही, दमलं म्हणायचं नाही, कुणाला कामं शक्यतो सांगायची नाही, की एनर्जी राहते आपल्याला. चला मुगडाळ आणलेली आहे, तांदूळ भिजत घातलेले आहेत. आता पटकन मुगाडाळीची खिचडी टाकूया, ते सुद्धा दाखवते. आता तुम्हाला माझी झटपट खिचडी दाखवते मस्तपैकी. खिचडी कम भात कम लाईट डिनर.
हे पहा, माझ्याकडे तयार फोडणी तयार आहेच, त्यामुळे मला झटपट फोडणी असते. इथं शेंगदाणे आहेत, इथं मी डाळिंबाचे दाणे खात खात काम चालू आहे माझं. इथं मेथ्याचे चार दाणे चवीसाठी घालणार आहे. इकडे हा माझा मसाल्याचं पाकिट आहे, निम्म घालणार आहे आता मसाल्याचं पाकिट. याच्यात काय काय आहे बघा, खडा मसाला सगळा आहे, लवंग आहे, वेलदोडा आहे, दालचिनी आहे, तमालपत्र आहे, जिरं आहे, मोहरी आहे, छोटा वेलदोडा आहे, मोठा वेलदोडा आहे, चक्री फूल आहे, दालचिनी आहे, जवळजवळ सगळंच आहे याच्यामध्ये. निम्म घालणार आहे आता पाकिट, कारण मी काय दीडच वाटीचा भात करायला लागली आहे. दीड वाटीला मी चार वाटी पाणी घालणार आहे, चार वाटी पाणी. आणि ह्याच्यात मी आता टोमॅटो चिरून घालणार आहे. माझ्याकडे अर्धा डब्बू होता, तो अर्धा ढबू चिरून घालणार आहे, आलं, शेंगदाणे. चला आता ही तयारी करून घेते आणि फोडणी झाल्यावर म्हणजे फोडणीत सगळं घातल्यावर मगच मी तुमच्याशी आता बोलते. चला, डाळिंब खात खात काम चालू आहे. तर ही मी निम्मी फोडणी उद्या माझ्या चटणीसाठी ठेवलेली आहे. चटणीमध्ये मी वरनं फोडणी घालत नाही, मिक्सरलाच मी ही फोडणीसुद्धा काढणार आहे, तुम्हाला माहिती आहे. उद्याचं उद्या बघूया, दाखवी तेही दाखवीन. काहीतरी करायला जाऊन काय काय होतंय बघा, पडलं असतं आत्ता हे सगळं. तर हे आता मी फोडणी ही निम्मी घातलेली आहे. त्याच्यात आता आपण शेंगदाणे फार बाबा आमच्या घरात आवडतात, शेंगदाणे घालूया. शेंगदाणे घालत असताना थोडेसे टाकलेच पाहिजेत. हे बघा, गूळ घालताना गूळ थोडा खाल्लाच पाहिजे, लक्षात आलं. तर आता हे ह्याच्यात थोडा मसाला घालूया आपण आता, खडा. ह्याच्यात मी खडा मसालाही टाकला, कारण की तेल ऑलरेडी आपलं फोडणी झालेली आहे ना, त्यामुळे काही तेल गरम करायची गरज नाही. बघा मस्तपैकी टोमॅटो, ढबू मिरची सगळं याच्यामध्ये घातलेलं आहे आपण. चार मेथीचे दाणेही घातलेले आहेत मस्तपैकी. आता ह्याच्यामध्ये आपण हे सगळं मिक्स करणार आहोत, मीठ घालणार आहोत, रसम पावडर घालणार आहोत, यामध्ये गूळ घालणार आहोत. सगळं घातल्यावरच आता दाखवते. आणि पाणी मात्र हे दीड वाटी आहे, तर चा-, एकूण चार वाट्या पाणी टाकणार आहे. सर्व मिक्स केलेलं आहे, पाणी पण घातलेलं आहे. आता आपण हे उकळल्यानंतरच झाकण लावतो आपण. तर आता उकळलेलं आहे, झाकण लावू आणि बारीक करून ठेवू. आता तीन चार शिट्ट्या झाल्यावर आपण बंद करू. चला पहिली शिट्टी. काय पेरू खायला लागलाय? काय पेरू मोठे मोठे मस्त येतात नाही का?
चला, चार शिट्ट्या झाल्यावरती बंद केलेलं आहे. बघूया. हां चला, हे सगळं वाफ सगळी गेलेली आहे, त्यामुळे आता झाकण काढायला काय हरकत नाही. बघूया आता काय होतंय, कसं झालंय. वाव, या हो, या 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 या, मस्त. टी व्ही राहू दे चालू, मला टी व्हीचा आवाज असला तरी स्टोरी समजते आणि ती सवय आहे पहिल्यापासून. टी व्ही चालूच पाहिजे घरात. काय काय असेल, तुमच्या आईला पण अशीच सवय होती, टी व्ही चालू पाहिजे, त्या समोर झोपायच्या, खरं टी व्ही पाहिजे चालू. चला मस्तपैकी भात भाकरी, मला अर्धी भाकरी, हात धुतलाय ना स्वच्छ, आणि भाज्या आहे त्याच्यात सकाळच्या थोड्या थोड्या त्याच घेऊया. आणि गरम गरम खिचडीबरोबर मी भात खाणार आहे, मला फार आवडतो खिचडीबरोबर खायचं. आणि तूप आहे, ताक आहे, सगळं आहे. हे बघा ताक काढलेलं आहे. इकडे घ्या, इकडे घ्या, याला खाली डाग पडतात म्हणून कागद ठेवलाय खाली. पाणी घेतला नाही तुम्ही ठेवून? पाणी पाहिजे हो, वयोमानानुसार ठसके लागतात, पाणी पाहिजेच, जवळ घेऊन बसायचंच. हे घ्या तुम्हाला पण. नसलं ना पाणी तर बरोबर ठसका लागतो, मग कासावीस होतो. विशिष्ट वयानंतर ठसका हा लागतो, जो वयानुसार रुक्षता येते ना, मसल्स पण तसे वीक होतात, लूज पडायला लागतात. जसे आपले बाहेरचे मसल्स लूज पडतात तसे आतले पण मसल्स लूज पडतात. त्यामुळे म्हाताऱ्या माणसांना ठसका लागतो, खोकला पण येतो, ते त्याच्यासाठीच. चला आता खाऊन बघूया मस्तपैकी. हे कोण मध्ये मध्ये यायला लागलंय सारखो. ओके चला छान. खिचडी खायची तर ती चमच्याने. तूप घालून घेतला नाही तर तुम्ही अजून खिचडीच घेतला नाही. हा हा हा, पहिला भाताचा. हा असंच करायचं, एक भाकरी एक्स्ट्रा आणायची, रात्री अर्धी अर्धी भाकरी खायची. असं नेहमी नाही, कधीतरी. म्हणजे फळं बिळं पण खाल्ली जातात, नाही तर मग बाकीचं खाल्लं जात नाही. इतर पण आरबट चरबट कधी खायचं मग. असं काहीतरी उद्योग करायला मग ते काय होणार. गरम आहे बाबा फार, बेताने खावा, गरम आहे. तूप घ्या, ताक घ्या, तूप घ्या. ताक जास्त खाऊन उपयोग नाही, आता थंडीचे दिवस आहेत.
माझ्यासाठी भाकरी हा पक्वान्न नाही, मला रोज खायला आवडत नाही. कधीतरी खायची भाकरी, पण त्यावेळेला सगळं पाहिजे, कांदा पाहिजे, सगळं पाहिजे सोबत. सिस्टमॅटिक खायची भाकरी, मस्त. अख्खा मसूर आणि भाकरी बेस्ट. मस्त बेत छान झालेला आहे. हे ताक एक या ताकाचं व्यसन लागल्यासारखंच होतंय हं. कसलं काय ताक देतात कुणास ठाऊक, रोजच्या रोज घेणारीच गिराईक आहेत तिच्याकडं. घरात केलेलं ताक नकोच वाटायला प्यायला. आणि घरातल्या ताकाने ताक कधीतरी आंबट पण होतं ना, हे आंबट म्हणून होत नाही ताक. काय माहिती कसं काय ते. आणि जरा खो थंड हवा पडली, पावसाळी हवा पडली की ताक प्यायल्यावर खोकला येतो. ह्या ताकाला काही होत नाही. आम्ही पूर्ण पावसाळा हे ताक रोजच्या रोज आणून प्यायलेलं आहे. उन्हाळ्यात काय कोणीही पिलच, पण पावसाळा पण आम्ही प्यायलेला आहे. आता थंडीत पण पिणार आहे. आपला हा व्हिडिओ कधीही येऊ शकतो, त्याला तारीखवार काय नसते. हा व्हिडिओ दोन महिन्यांनी सुद्धा येऊ शकतो तुम्हाला. आपली पद्धतच आहे तशी, कुठलाही व्हिडिओ कधीही टाकायचा. एन्जॉय. नको, टी व्ही नाही बंद करायचा, टी व्ही चालूच पाहिजे घरातला. तो एकदा तो संध्याकाळी लागला की रात्री झोपतानाच बंद करायचा. आम्ही सिरियल बघू किंवा न बघू, टी व्ही टी व्ही चालूच पाहिजे तिथं त्या हॉलमध्ये. घरात जिवंतपणा असतोय हो, कोणतरी आहे, चाललंय काहीतरी असं वाटतं, तेव्हा टी व्ही बंद करायचा नाही. टी व्ही चालूच, माणसं नसली तरी चालतील. <laughs> असं तुमच्या घरात पण असतं का? आमच्याकडे असतं.